सर्वांना नमस्कार मी आश्रमा मित्तल जिल्हाधिकारी जालना आपल्याला आता रेड अलर्ट जिल्ह्यासाठी जालना जिल्ह्यासाठी भेटलेला आहे म्हणजे आज शनिवारी जवळपास एक दीड वाजता आपल्याला अलर्ट भेटलेला आहे तर आता आपल्याला पुढचे चार तास पाच तास काळजी करायची आहे कुठेही बाहेर अनावश्यक कामासाठी जाऊ नका कारण थंडरस्टॉम आणि लाईटनिंग होण्याची शक्यता आहे तर याच्यामध्ये जीवन होण्याची जी शक्यता असते तर स्वतःची काळजी करा आ, काम आ, नसेल तर घरी राहा आणि आपले घरी जर पाणी भरलेलं असेल तर आपले का जवळची जे काही जिल्हा परिषद शाळा आहे किंवा हॉल जे कॉर्पोरेशनने आयडेंटिफाय केलेले आहे अशी सेफ ठिकाणी तुम्ही शिफ्ट व्हा प्रशासन आपले सोबत आहे जेवणची जेवण देण्याची आमची संध्याकाळच्या देवांची सुद्धा तयारी आहे हे बोलून मी सगळ्यांना सतर्क करू इच्छिते आणि आपले सगळे लोकप्रतिनिधी माननीय आमदार खासदार साहेबांना सुद्धा कडवण्यात आलेला आहे त्यांच्या पण सहकार्य तुम्ही घ्या धन्यवाद